नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. तर ज्या लोकांची चाणाक्ष बुद्धी आहे, ज्यांना लवकर कळतं किंवा विसरभोळे ते नाही आहेत, अशा प्रकारच्या लोकांची किंमत जी आहे ती समाजामध्ये भरपूर असते. परंतु आपल्यालासुद्धा आपला विसरभोळेपणा जो आहे तो कमी करता येऊ शकतो किंवा समूळ नष्टसुद्धा करता येऊ शकतो. तर हा व्हिडिओ आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर बघा. मी या व्हिडिओमध्ये तेच आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. अनेकदा आपण छोट्या छोट्या गोष्टींमधून गोंधळ घालतो, एवढंच नाही तर बऱ्याच गोष्टी विसरतो सुद्धा. विसरण्याच्या या सवयीला सामान्य गोष्टी समजून आपण दुर्लक्ष करतो, परंतु ही सवय जर वेळेसोबत वाढत गेली तर ही साधारण गोष्ट राहत नाही. जर तुम्ही सतत गोष्टी विसरत असाल तर तुम्हीही अल्झायमर यासारख्या आजाराने त्रस्त होऊ शकता. त्यामुळे या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यावर उपाययोजना करा. काही दिवसांपूर्वी करण्यात आलेल्या एका संशोधनातून विसरण्याच्या आजारापासून बचाव करण्यासाठी काही उपाय फायदेशीर ठरत असल्याचे सिद्ध झालेले आहे. संशोधनातून असं सिद्ध झालेलं आहे की ज्या व्यक्ती दररोज एक्सरसाइज करतात किंवा घरातील दैनंदिन कामांमध्ये व्यस्त असतात त्यांच्यामध्ये गोष्टी विसरण्याचे प्रमाण फार कमी दिसून येते. संशोधकांनी केलेल्या संशोधनातून समोर आलेल्या निष्कर्षानुसार जर व्यक्ती दररोज शारीरिक हालचाली करत असेल तर त्याचं आरोग्य जे आहे ते उत्तम राहतं आणि तसेच मेंदूसुद्धा ॲक्टिव्ह राहण्यास मदत होते. वयाने जास्त असलेल्या व्यक्तींमध्ये अल्झायमर्सची लक्षणे दिसण्यास सुरुवात होते. त्यामुळे अशा व्यक्तींनी दररोज जर व्यायाम किंवा घरातील काम करण्यास सुरुवात केली तर त्यांच्या आरोग्यासोबतच त्यांची स्मरणशक्ती जी आहे ती मजबूत होण्यास मदत होते. संशोधनातून असं सुद्धा स्पष्ट झालेलं आहे की आरोग्य सुधारण्यासाठी, मेंदूची कार्यक्षमता वाढवण्यासाठी व्यायाम हा सर्वात फायदेशीर आणि स्वस्त उपाय आहे. अमेरिकेतील एरोम एस बुचमॅन यांनी सांगितले की आम्ही संशोधनामध्ये सहभागी झालेल्या व्यक्तींच्या मृत्यूच्या 2 वर्षाआधीच्या शारीरिक हालचालींचे आकलन केले, तसेच त्यांच्या मृत्यूनंतर दान करण्यात आलेल्या मेंदूतील पेशींचा अभ्याससुद्धा केला. त्यातून असं समोर आलं की सक्रिय जीवनशैलीमुळे मेंदूवर सकारात्मक परिणाम दिसून येतो. संशोधकांना असं आढळून आलं की मेंदूमध्ये अल्झायमर्सची लक्षणं अस्तित्वात असतील तर शरीराला सक्रिय ठेवल्याने स्मरणशक्ती वाढण्यासाठी मदत होते. या संशोधनातून एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे जर तुम्ही तुमच्या शरीराला ॲक्टिव्ह ठेवत असाल तर अल्झायमर्ससारख्या महाभयंकर आजारातून बचाव करू शकता. अल्झायमर्सची लक्षणं जास्त करून वृद्धांमध्ये दिसून येतात. काय आहे नेमकं अल्झायमर्स, तर जाणून घेऊया. अल्झायमर्स हा आजार विसरण्याशी संबंधित आहे. या आजाराच्या लक्षणांमध्ये स्मरणशक्ती कमी होणे, निर्णय न घेऊ शकणे, बोलण्यात अडचण येणे किंवा यामुळे सामाजिक आणि कौटुंबिक समस्यासुद्धा निर्माण होणे ही आहेत. रक्तदाब आहे, मधुमेह आहे, आधुनिक जीवनशैली आणि डोक्यावर जखम झाल्याने हा आजार होण्याची शक्यता वाढते.
या आजारावर सध्या तरी काही ठोस उपाय नाही आहेत, परंतु सुरुवातीच्या काळात नियमित तपासणी आणि उपचाराने यावर आपल्याला नियंत्रण मिळवलं जाऊ शकते. मग आपण सुद्धा दररोज व्यायाम करूया, थोडीशी कसरत मेहनत करूया, घरातील काही कामं आहेत छोटे छोटे ते सुद्धा करूया आणि आपल्याला जर अल्झायमर्स असेल तर तो बरा करूया, ठीक करूया. त्यामुळे आपली स्मरणशक्ती वाढेल आणि आपले कामं जे आहेत दररोजचे ते सुकर होतील, चांगले होतील. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जी बाजूला घंटी दिसते आहे तिला सुद्धा एकदा प्रेस करा. आणि हो, आतापर्यंतही माझे चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जो मराठी लाईव्हचा लोगो दिसतोय त्याला एकदा प्रेस करा, दाबा त्याला, माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.